बरेच जण विरोधी पक्षाचे आमदार मोर्चामध्ये सहभागी होण्याच्या करता गेलो. तिथं मोर्चातल्या अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बांधव आम्हाला भेटले आणि ते आम्हाला स्पष्ट सांगत होते की हा शेवटचा मोर्चा. आतापर्यंत सत्तावन्न मोर्चे निघाले, हा अठ्ठावन्नवा मोर्चा आहे, राजधानीमधला मोर्चा आहे, लाखोच्या संख्येने जनसमुदाय त्या ठिकाणी आलेला आहे. त्यांच्या ज्या पंधरा प्रमुख मागण्या आहेत त्याच्यातल्या एक जर आरक्षणाच्या बद्दल न्यायामध्ये न्यायव्यवस्थेमध्ये जी मागणी अडकलेली आहे ती जर सोडली तर बाकीच्या सगळ्या मागण्या ह्या सरकारला मान्य करता येण्यासारख्या आहेत. परंतु एक वर्ष झालं कोपर्डीमध्ये ज्या नराधमानी ज्या मुलीचा काही दोष नसताना तिच्यावर जो अत्याचार केला, तिच्यावर जो अन्याय केला, त्याला फास्टॅग कोर्टवर हे फाशीची शिक्षा देऊ शकले नाहीये. जोपर्यंत मोर्चे चाललेले होते तोपर्यंत सरकार हादरलं, परंतु नंतर मोर्चे थांबल्यानंतर सरकारला वाटलं की आता सगळं शांत झालंय आणि त्याच्यामुळं सरकारने त्याच्यामध्ये दुर्लक्षित करण्याची भूमिका घेतली. आज मात्र आम्ही पण मगाशी शिष्टमंडळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील, मी, जयंत पाटील, सुनील तटकरे, धनंजय मुंडे असे आम्ही सगळेजण त्या मिटिंगला हजर होतो. आज मुली बारा वर्षाच्या, चौदा वर्षाच्या, सोळा वर्षाच्या, अठरा वर्षाच्या, वीस वर्षाच्या मुली एवढ्या पोटतिडकेने स्वतःची भूमिका त्या ठिकाणी मांडतायत आणि पुन्हा सरकारनी उत्तर देत असताना किंवा आता सभागृहामध्ये सांगत असताना देखील अक्षरशः ह्या मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. कुठलंच ठोस अशा प्रकारचं आश्वासन आजही त्यांनी हेच सांगितलं की आम्ही चार पाच मंत्र्यांची समिती नेमणार आणि मग त्या समितीला आधार देणार. मग इतके दिवस काय झोपा काढल्या का? इतके दिवस कुणी तुम्हाला थांबवलेलं होतं? त्यांच्या मागण्या त्या मुली आमच्या देखत विखे पाटलांना विचारा, त्या म्हणल्या सत्तावन्न वेळाला ह्याच मागण्या आम्ही तुम्हाला केल्यात आणि आज पण हीच मागणी आम्ही तुमच्या पुढे करतोय. इतक्या वेळेला मागण्या करून देखील ह्याच्यातली एक देखील मागणी तुम्ही पूर्ण केली नाही आणि मागणी पूर्ण करत असताना असे त्याच्यामध्ये नियम लावायचे की त्या विद्यार्थिनीला किंवा विद्यार्थ्याला त्याचा लाभ होणार नाही. मग कुठेतरी मार्क्सची अट टाकायची साठ टक्के, कुठं सत्तर टक्के, अशा पद्धतीनं काही अटी टाकायच्या. जसं शेतकऱ्यांना कर्जमाफी करत असताना अशा काही अटी घातल्या की शेतकरी त्याच्यापासून वंचित राहिला, त्याच प्रकारे या मराठा समाजाला जे काही आरक्षण देण्याच्या बद्दल, कोपर्डीच्या जर नराधमाला फाशी देण्याच्या बद्दल आणि इतर वेगवेगळ्या चौदा त्यांच्या मागण्या, ह्या दोन सोडून चौदा ज्या मागण्या आहेत त्याही संदर्भामध्ये आज म्हणाले नाही, आता आमचं टेंडर निघालेले, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम सुरू करायचंय. आणि मग भूमिपूजन कशाला केलं? भूमिपूजन करायचं होतं तर सगळं फायनल करून टिकाव टाकायचं आणि लगेच काम सुरू करायचं. या पद्धतीनं आता म्हणले सगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही हॉस्टेल करणार. इतके दिवस कुणी तुम्हाला थांबवलं होतं का? हॉस्टेल केले नाही. म्हणजे साधारण समाज एकवटला, समाज मोठ्या संख्येने बाहेर पडला की त्याला शांत करण्याच्या करता अशी थातूर मातूर उत्तरं त्या ठिकाणी द्यायची. म्हणूनच आम्ही त्या उत्तर दिल्यानंतर विरोधी पक्षांनी त्याच्याबद्दल त्या ठिकाणी वॉकआउट केलेलं आहे. आम्हाला ते उत्तर मान्य नाहीये आणि त्याच्या संदर्भात आमचंही कुणाचं समाधान झालं नाही. मी आपल्याला सांगतो, ज्यावेळेस तिथं चर्चा झाली मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये, चर्चा झाल्यानंतर आम्ही उठून जायला लागलो, त्यावेळेस त्या संघटनेचे अनेक मान्यवर एकमेकाला विचारत होते की आता आझाद मैदानावर गेल्यानंतर आपण समाजाला काय सांगायचं, काय उत्तर द्यायचं, काय त्यांना त्या ठिकाणी त्यांनी विचारल्यानंतर आपण बोलणार आहोत. त्याबद्दल तेही त्या ठिकाणी थोडेसे संभ्रमावस्थेमध्ये होते आणि त्यांनी पण समाजाने आम्हाला तिथं सांगितलं की आता आमचा अंत पाहू नका, आमच्या सहनशीलतेचा अंत आता संपलेला आहे, आता आम्हाला आमचा हिसका तुम्हाला दाखवावा लागेल. इतके दिवस आम्ही शांततेने त्या ठिकाणी मोर्चे काढले, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आम्ही कुणालाही त्रास न देता त्या ठिकाणी पुढे गेलो. त्यांनी सकाळी आशिष शेलार तिथं गेले, आशिष शेलार सत्ताधारी पक्षाचे आमदार, त्यांना कशा प्रकारची वागणूक मिळाली हे आपण सगळ्यांनी टीव्हीच्या चॅनलमध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि त्याच्यावर सत्ताधाऱ्यांच्यावर हा संपूर्ण समाज त्या ठिकाणी चिडलेला आहे, नाराज झालेला आहे. आणि आज देखील उत्तर देत असताना ते कुठलाही ठोस अशा पद्धतीचं उत्तर त्या ठिकाणी मिळालं नाही, म्हणून आमचा देखील ह्या उत्तराला विरोध आहे. आणि आम्ही पण सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना कसा आपल्याला न्याय देता येईल याबद्दलची भूमिका विरोधी पक्ष या नात्याने आम्ही स्वीकारलेली.